नमस्कार, तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे लग्नानंतरचे दोघांचे काहीतरी खेळ चालू असतात. त्या खेळामध्ये ज्या व्यक्तीला पहिले अंगठी सापडल तोच संसाराचा राजा बनल असं असतं किंवा राणी असते. म्हणजे दुसऱ्या व्यक्तीला त्या व्यक्तीचं ऐकावं लागतं. संसारात त्याच व्यक्तीचं राज्य चालणार. अर्णवच्या हाती आलेली अंगठी अर्णव हा हळूचपणे ईश्वरीच्या हातात देतो आणि ईश्वरी हातवरती काढते तेव्हा तिच्या हातात ती अंगठी असते. सगळेजण तिचंच गवगवा करू लागतात. रूममध्ये आल्यावर ती त्याच्यावर चिडत असते, कशाला उचललं मग कशाला उचललं मग असं म्हणत असताना मग तो तिला उचलून घेतो. मग ती म्हणते सोडा मला असं म्हटल्यानंतर तो खाली सोडून देतो आणि धाडकन दोघ तिला खाली पाडून देतो. ती त्याच्यावर रागवते, तुम्ही का असं केलं म्हणून, आणि तू कपाटात कपडे का ठेवले नाही ह्या गोष्टीवरूनही वाद होतो. मग ती म्हणते मी तुमच्या कपड्या कपाटात माझे कपडे अजिबात ठेवणार नाही. त्यावरती अर्णव म्हणतो तुला कितीही नाही वाटलं तरी तुला ते करावंच लागणार आणि शेरही तुला माझ्यासोबत सगळं करावं लागणार म्हणजे लागणार, याच्यात काहीही बदल होणार नाही असं म्हणत ती तिला तो सांगत असतो की ज्या दिवशी तुला कळेल ना मी हे असं का वागलो त्या दिवशी तुला अजिबात वेळ राहणार नाही माझी माफी मागायलाही, कारण तुला खूप पस्तावा झालेला असेल, तू माझ्यासमोर बोलूच शकणार नाही आणि तू माझी माफी मागशील. ह्या गोष्टीवरती चॅलेंज करतो तो. आता अशी कोणती गोष्ट असेल तो एवढा ठम खंबीरपणे बोलतोय म्हणून ईश्वरी आता विचार करेल का, आणि राकेशचे जे काही सत्य आहे ते सत्य हे ईश्वरीच्या समोर येणार का? लवकरच ते सगळं होणारच आहे. ते सगळं काही पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळेल. चला तर मग आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.
Thank you. माझा thank you आला. Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you. <laughs> Welcome.